आता आपण थोडीशी गंमत, थोडीशी मजा बघणार आहोत मसावी आणि लसावीची. आपण मसावीपासून सुरुवात करूया. आता इथे दोन संख्या दिलेल्या आहेत, चौदा आणि सत्तर. तर त्यांचे मूळ अवयव काढलेले आहेत. चौदाचे मूळ अवयव आहेत दोन आणि सात आणि सत्तरचे मूळ अवयव आहेत दोन, पाच आणि सात. मग आपण सामायिक मूळ अवयव पाहिले आणि मसावी आला दोन गुणिले सात बरोबर चौदा. आता आपण अजून एक उदाहरण बघू, पंचवीस आणि एकशे पन्नास. पंचवीसचे मूळ अवयव आहेत पाच आणि पाच आणि एकशे पन्नासचे आहेत दोन, तीन, पाच आणि पाच. त्यामुळे मसावी काय आला? पाच गुणिले पाच बरोबर पंचवीस. आता ही दोन्ही उदाहरणं पाहिल्यावर आपल्याला दोन्ही उदाहरणांकडे बघून काही लक्षात येत आहे का? काही साम्य दिसतंय, काही सारखेपणा दिसतोय आणि काही लक्षात येत आहे? दोन्ही उदाहरणांमध्ये असं आहे की एक संख्या ही दुसऱ्या संख्येच्या पाढ्यात येते. म्हणजे सत्तर हा चौदाच्या पाढ्यात येतोय, चौदा पंचे सत्तर, आणि एकशे पन्नास ही संख्या पंचवीसच्या पाढ्यात येते, पंचवीस सख्ख एकशे पन्नास किंवा दीडशे. आणि आपण जर बघितलं तर दोन्हीचे जे मसावी आहेत ते म्हणजे ती छोटी संख्या, म्हणजे जिचा आपण पाढा पाहिला ती संख्या ही त्या दोन्हीचा मसावी येते. म्हणजेच आपल्याला असं लक्षात येईल की एका संख्येने जर दुसऱ्या संख्येला भाग जात असेल, म्हणजे एका संख्येच्या पाढ्यात जर दुसरी संख्या येत असेल, तर आपण ज्याचा पाढा म्हणतो किंवा ज्या संख्येने आपण भागतो तर ती भागणारी संख्या ती या दोन संख्यांचा मसावी असते. म्हणजे इथे चौदा आणि सत्तरमध्ये सत्तरला चौदानी भाग जातोय म्हणून चौदा हा मसावी आहे. पंचवीस आणि एकशे पन्नासमध्ये एकशे पन्नासला पंचवीसनी भाग जातोय म्हणून भागणारी संख्या पंचवीस हा मसावी आहे. आता आपण लसावीची गंमत बघूया. पुन्हा आपण त्या संख्या घेणार आहोत, चौदा आणि सत्तर, त्याचे मूळ अवयव दिलेले आहेत आणि लसावी काय येणार आहे? आपण सामायिक अवयव घेतले आणि उरलेला अवयव घेतला पाच हा, आणि त्यामुळे लसावी आलेला आहे सत्तर. दुसरं उदाहरण आहे पंचवीस आणि एकशे पन्नास, पुन्हा एकदा मूळ अवयव दिलेले आहेत, आपण ते बघितले आणि आपला लसावी आलेला आहे एकशे पन्नास. आता पुन्हा या उदाहरणांकडे बघून काय लक्षात येतंय? आता असं लक्षात येतंय की बरोबर मगाशच्या उलटं झालेलं आहे. म्हणजे आता जी मोठी संख्या आहे जिला आपण भागतो छोट्या संख्येने, ती मोठी संख्या हा या दोन संख्यांचा लसावी येतो.
म्हणजेच काय, म्हणजे एका संख्येने जर दुसऱ्या संख्येला भाग जात असेल तर आपण ज्या संख्येला भागतो, म्हणजे आता सत्तर आणि चौदामध्ये चौदा आणि सत्तरला भाग जातो तर आपण सत्तरला भागतो, तर ती संख्या हा या दोन संख्यांचा लसावी असतो. तर असं आपण लसावी आणि मसावी काढायची अजून एक छोटीशी गंमत शिकलोय की आपल्याला जर असं दिसलं की आपल्याला दोन संख्या दिल्या आहेत की ज्यात एका संख्येने दुसऱ्याला भाग जातो, तर आपल्याला मूळ अवयव काढायचे आणि मग त्याच्यातून सामायिक अवयव शोधायचे, असं सगळं करायची काही गरज नाहीये. आता समजा दुसरं कोणी उदाहरण दिलं सहा आणि चोवीस, तर आपण पटकन सांगू शकतो की सहा हा मसावी आहे आणि चोवीस हा लसावी आहे. किंवा दहा आणि पन्नास, दहा आणि पन्नास असेल तर पन्नास हा लसावी आहे आणि दहा हा मसावी आहे. म्हणजे त्यासाठी ही सगळी मूळ अवयव काढण्याची आणि हे सगळं करण्याची गरज नाही. आता आपण अजून थोडीशी गंमत बघूया. आता मी इथे दोन संख्या लिहिलेल्या आहेत, अशा उभ्या पद्धतीने दोन संख्या लिहिलेल्या आहेत आणि त्या संख्यांचे लसावी आणि मसावी मी आधीच काढून ठेवलेले आहेत. आता पहिलं उदाहरण जर पाहिलं तर आठ आणि वीस त्यांचा लसावी आहे चाळीस, मसावी आहे चार. नऊ आणि सत्तावीस, आता आपल्याला माहिती आहे की नऊच्या पाढ्यामध्ये सत्तावीस येते, त्यामुळे सत्तावीस हा लसावी आहे आणि नऊ हा मसावी आहे. पंधरा आणि वीस मध्ये साठ हा लसावी आहे आणि पाच हा मसावी आहे. आठ बारामध्ये पुन्हा पुन्हा चोवीस आणि चार हे लसावी आणि मसावी आहेत. आता पाच आणि पंचवीस जर पाहिले तर पुन्हा पंचवीस हा पाचाच्या पाढ्यात येतोय, म्हणून पंचवीस हा लसावी आहे आणि पाच हा मसावी आहे. आता मी असं करणार आहे, आता इथे ज्या मोकळ्या जागा आहेत त्याच्यामध्ये मी या दोन संख्यांचा गुणाकार करणार आहे आणि लसावी आणि मसावीचा पण गुणाकार करणार आहे. तर त्याच्यामुळे ज्या दोन संख्यांचा गुणाकार, आता पहिलं उदाहरण जर पाहिलं तर आठ आणि वीसचा गुणाकार येतो एकशे साठ आणि लसावी मसावीचा मी गुणाकार केला त्याच्याच चाळीस गुणिले चार, चार चौक सोळा, पुन्हा गुणाकार आलेला एकशे साठ. वेगळं कुठलं उदाहरण घेऊया. तिसरं उदाहरण आहे पंधरा आणि वीस, पंधरा दुने तीस, त्यामुळे पंधरा गुणिले वीस आलंय तीनशे आणि लसावी मसावीचा गुणाकार करू, साठ गुणिले पाच आलेला आहे पुन्हा तीनशे, साही पंचे तीस. शेवटचं उदाहरण बघू, पंचवीस आणि पाच ज्या संख्या आहेत त्याच पुन्हा संख्या लसावी मसावी म्हणून आलेल्या आहेत, त्यामुळे दोन्हीकडे गुणाकार पण सारखा आलेला आहे, दोन्हीकडे गुणाकार आहे एकशे पंचवीस.
आता याचा अर्थ मला काय समजलं? याचा अर्थ मला असा समजला की जेव्हा मी दोन संख्यांचा गुणाकार करते आणि त्याच दोन संख्यांच्या लसावी आणि मसावीचा गुणाकार करते तेव्हा ते दोन्ही गुणाकार सारखे असतात, समान असतात. म्हणजेच दोन संख्यांचा गुणाकार बरोबर त्यांच्या लसावी आणि मसावीचा गुणाकार. आता हे जे मला कळलेलं आहे याचा मला कुठे वापर करता येईल का? काही उपयोग आहे, आहे का मला ह्याचा? तर नक्की आहे. आता आपण उदाहरण बघूया. समजा बारा आणि वीस अशा दोन संख्या आपल्याला दिलेल्या आहेत आणि आपल्याला त्या दोन्ही संख्यांचा मसावी पण काढायचा आहे आणि लसावी पण काढायचा आहे. तर आपण काय करू शकतो? आपण बारा आणि वीसचा जर गुणाकार केला तर उत्तर येतं आहे दोनशे चाळीस. बारा दोन्ही चोवीस म्हणजे उत्तर आलंय दोनशे चाळीस. आता मी या संख्यांचा फक्त मसावी जर काढला चार, तर मला पुन्हा लसावी काढण्याची, वेगळा काढण्याची गरज नाही. मी कसा लसावी सांगू शकते? दोनशे चाळीसला चारने भागायचं म्हणजे माझा लसावी येईल साठ. कारण काय, लसावी मसावीचा जो गुणाकार आहे तोच संख्यांचा गुणाकार आहे. म्हणून मी संख्यांच्या गुणाकाराला जर मसावीने भागलं तर मला कळेल लसावी. तर अशा प्रकारे आपण ही जी गंमत शिकलेलो आहे किंवा ही जी वेगळी युक्ती करायला शिकलोय त्याचा आपण वापर करू शकतो.